भारत माता की. भारतीय जनता पार्टी रासपा महायुतीचा. जर आवाज आहे ना मग लाडक्या बहिणीमध्ये बंद होईन बरं का आपला आवाज जर मुख्यमंत्री नाही गेला तर. भारतीय जनता पार्टी रासपा महायुतीचा. अंबड नगर परिषदच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, माजी केंद्रीय मंत्री, माझे दैवत आदरणीय रावसाहेबजी दानवे पाटील, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, ज्यांनी महाराष्ट्रभर काम केलं व परतूर विधानसभेचा कायापालट करण्याचं काम ज्यांनी केलं त्या अशा आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेब, ज्यांनी आत्ता आपलं भाषण जोशपूर्ण केलं, ते आपले माजी आमदार विलास बापू खरात, बद्रीभाऊ पठाडे, रामेश्वर भांदरगे, दीपक भैया ठाकूर, अवधूत नाना थटके, अनिल पाटील कोलते, राजेश रमेश वाद महाराज, रमेश भाऊ पैठणे, आपल्या जितूभाऊ पालकर, डॉक्टर पिंगळे साहेब, ठोसर साहेब, औदुंबर बाडरे, रमेश शहाणे, कृष्णा जिगे, प्रदीप पवार, भगवान म्हात्रे, संदीप आंधळे, अंकुशराव बोबडे साहेब, शंकर मामा लामजे, गोविंद ठोंबरे, डेमरे, तारे चाऊस, उमेदवार व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सो देवानी केदार कुलकर्णी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले केदारदादा सौरभजी कुलकर्णी, शहराचे अध्यक्ष सुनील भिडे, युसुफ मनियार, ओम उबाळे दादा आणि समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आणि माझ्या मतदार बंधूंनो, आपल्याला निवडून कोणाला आणायचंय? निशाणी काय? जर जोरात बोला. दादाला लोणीकर साहेबाला कळालं पाहिजे नगर परिषद येणार आहे म्हणून चांगल्या ताकदीनं. जरा जोरात बोला. काय माणसाचा आवाज नाही, तुमचं बी पगार सुरू होईल लाडक्या बहिणीत झालतासा, पण तुम्ही नगर परिषद सुरू केल्याशिवाय थोडी जमणार खेळ होईन सुरू बी ते बी काम. खरं म्हणजे आज आनंद ह्या गोष्टीचा आहे. आजचा आनंद ह्या गोष्टीचा वेगळा आहे.
आजचा आनंदाचा दिवस एवढा चांगला आहे. विलास बापूंनी सांगितलंय, लोणीकर साहेब आणि दानवे साहेब एकत्र आले, याचा शुभ मुहूर्त मी बापू दिवाळी स्नेह मिलन होतं बदनापूरला, तेव्हा दोन्हीही माझ्या दिवाळी स्नेह मिलनला आले आणि तेव्हापासून दिवाळी गोड झाली. आणि ती आज काही विरोधीवाल्याला वाटलं हे कसं काय एकत्र आले, त्यातल्या त्यात जवळच्याही लोकांना वाटलं मित्रपक्षाला सुद्धा ते एकत्र कसे आले. पण हा भारतीय जनता पार्टी एक विचाराची पार्टी, भारतीय जनता पार्टी ही विकासावर चालणारी. आणि काही जरी झालं तरी अंबड नगर परिषद नंतर जालना जिल्हा परिषद सुद्धा आदरणीय दानवे साहेबाच्या आणि आदरणीय लोणीकर साहेबाच्या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही. अंबड नगर परिषद तर येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष. केदार कुलकर्णींना सांगितलंय, लोकसभेच्या अगोदर मी प्रवेश केला आणि दादाच्या नेतृत्वामध्ये आज मी निवडणूक लढतो. विचार करा, या शहराचा या जिल्ह्याचा विकास जेणेकरून लोणीकर साहेब पालकमंत्री होते, आदरणीय दादा केंद्रात मंत्री होते, परदेशाचे अध्यक्ष असताना व्यापारी मंडळींना एक धाडजे पाटील आलंय. मी आदरणीय धाडजे पाटलाचं स्वागत कृष्णा जिजे यांनी करावं अशी विनंती करतो.